आपण तसेच घडत जातो जसे आपले विचार आहेत, त्यामुळे आपण काय विचार करतो याकडे कायम लक्ष द्या, असे स्वामी विवेकानंद सांगतात. ते तेवढ्यावरच थांबत नाही, तर ते म्हणतात उठा, जागे व्हा आणि तोपर्यंत था थांबू नका जोपर्यंत तुमचे ध्येय, तुम्ही ठरवलेले गोल पूर्ण करत नाही तोपर्यंत थांबू नका. तर बघा, स्वामी संगीता विलॉगमध्ये मी संगीता तुमचं स्वागत करते आणि आज महत्त्वपूर्ण म्हणजे विषय आहे. मला प्रश्न होता की प्र म्हणजे पुस्तक रीडिंग करताना कशा पद्धतीनं रीडिंग करायची, हायलाईट कसं करायचं, अंडरलाईन म्हणजे आपण पेनने करतो ते कसं करायचं, तर ते मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. व्यवस्थित मी डेमो देऊन सांगितलं आहे कशा पद्धतीने करायचं. तर बघा, हे आपलं स्पर्धा परीक्षा हे आयुज्य आयु म्हणजे आयुष्य आहे. स्पर्धा परीक्षा हा जो क्षेत्र आहे जो निवडला तर तो म्हणजे असं एवढं उत्साही किंवा आनंददायी नाही, खूप रट्टा म्हणजे असं कंटाळवाणं आहे. त्यामध्ये खूप संयम लागत असते आणि ते संयम ठेवायलाच पाहिजे, कारण काही गोष्टी व्हायला वेळ लागतात खूप, म्हणजे ह्या ते त्या त्यातूनच आपण घडत असतो. तर हे मी सांगणार आहे. तर या तीन चार दिवसामध्ये काय अभ्यास केली, व्हिडिओ तर केली नाही. तर बघा, तर या तीन चार दिवसामध्ये काय केली, तर या तीन तीन चार दिवसामध्ये मी इतिहासाचे म्हणजे काही व्हिडिओ होते ते बघितलं. तर महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जुने स्टेट बोर्ड आहे ते वा त्यातील काही नोट्स होत्या त्या माझ्या त्या वाचली आणि करंट अफेअर्स त्यामध्ये मी पुर दोन मार्च ते मेपर्यंत दोन मे दोन हजार पंचवीसपर्यंतचे पुरस्कार आणि योजना ह्या सगळ्या वाचून काढलेल्या. येणारा प्रत्येक दिवस आपल्यासाठी रोज नवीन संधी घेऊन येत असतो आणि त्याचा उपयोग कसा करायचा, तो दिवस कसा घालवायचा ते हे आपल्या हातात असते. तर आज ठाणे महानगरपालिकेची टी एम सी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्यामध्ये एक हजार सातशे एक हजार सातशे त्र्याहत्तर असे जागा आहेत. तर ते सर्व डिपा म्हणजे सर्व पदा आहेत त्याच्यामध्ये. त्यामध्ये परिचारिका आहे, स्टाफ म्हणजे परिचारिका म्हणजे स्टाफ नर्स आहे, लिपिक आहे, को अजून भरपूर सारे पद आहेत. त्यामध्ये सगळ्याच एज्युकेशनवाल्यांसाठी पद आहे. तर त्यामध्ये सर्वात जास्त जाता जागा ह्या परिचारिका ज्यांच्या नर्सिंग कोर्स झालेल्या अशा म मुलं मुलींसाठी आहे. तर हे जे आहे ते चारशे प्लस काहीतरी त्या जागा आहेत परिचारिकाच्या. तर ज्यांचं झालेलं आहे नर्सिंग वगैरे त्यांनी हा फॉर्म भरायला पाहिजे. सरळ सेवेचं आहे एक्झाम, पण ते म महत्त्वाचं आहे, कारण सर्वात आधी आपल्याला पोस्ट मिळवणे महत्त्वाचं आहे. तर हा महत्त्वाचे अपडेट आजची आहे. तर बारा ऑगस्टपासून फॉर्म सुरू होत आहे. बारा ऑगस्ट ते दोन सप्टेंबर या कालावधीमध्ये फॉर्म भरायचं आहे. तर आपलं म्हणजे कशा पद्धतीने पुस्तक रीड करायचे हे मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर ते व्यवस्थित बघून घ्या. ज्या जे नव्याने अभ्यास सुरुवात करत आहेत त्यांना हा या व्हिडिओचा फायदा होणार आहे. कारण कसं आपलं आयुष्य हे काही सोपं नाही आहे. तर आपल्याला ह्या आयुष्यामध्ये कसं फिनिक्स पक्षाप्रमाणे जगायचे आहे, म्हणजेच संकटावर मात करून पुन्हा पुन्हा उठून उभं राहायचे आहे. अडचणी आलं म्हणून र म्हणजे रडत बसायचं नाही, तर ते लगेच थांबवायचं आणि आपण आपल्या कामाला सुरुवात करायची. आपलं काम आहे अभ्यास करणे आणि अभ्यास करत राहायचं. चला बघून घ्या कशा पद्धतीनं सांगितलं आहे.
प्रश्न होता की पुस्तक रीडिंग कशी करायची, त्यासाठी हायलाईट कुठं करायचं, तर ते काही पद्धत असेल तर सांगा. तर ते आपल्याला केव्हा कळत असते, तर जेव्हा आपण एक्झाम द्यायचं ठरवलं, म्हणजे कोणत्या तर एम पी एस सी कंबाईनचा अभ्यास करायचं ठरवलं किंवा को किंवा कोणत्याही इतर सरळ सेवा किंवा कोणत्याही एक्झामचा अभ्यास करायचं ठरवलं, तर सर्वात आधी महत्त्वपूर्ण आहे की आयोगाचे पेपर किंवा ज जो जो पण म्हणजे डिपार्टमेंट म्हणजे एक्झाम घेत असेल त्यांचं ते पेपर आधी बघायला पाहिजे. पेपर बघितलं तर आपल्याला सम समजत असते की कोणत्या टॉपिकवर कोणत्या याच्यावर प्रश्न आलेला आहे ते आपल्याला यातून समजत असते. आणि याच्या प्रॅक्टिस केल्यावर आपल्याला जर आपण म्हणजे संदर्भ ग्रंथ घेतला, जसं हा हे आहे राज्यशास्त्र, राज्यशास्त्र विषयाचं आहे हा द्या पुस्तक इंडियन पॉलिटी, तर याच्यामध्ये कोणतं म्हणजे वाचत असताना म्हणजे अंडरलाईन वगैरे कुठं करायची तर हे कसं समजते. तर जे पुस्तक आपण जेव्हा नवीन घेतो ना तेव्हा नवीन घेतल्यावर काय करायचं, पलटवायचं, त्या ठिकाणी सूचना प्रस्तावना वगैरे लिहिली असते त्या थोडं वाचायला पाहिजे. म्हणजे पुस्तक कशी रीड करायची त्यामध्ये सुद्धा सांगितलेलं असतं. आणि ह्या ठिकाणी जे अनुक्रमणिका दिलेल्या आहे त्या अनुक्रमणिका वाचायच्या, काय काय दिलेलं आहे, यातून आपल्याला कोणत्या टॉपिकवर एक्झामला प्रश्न आलेले आहेत ते आपण बघायचं आणि तेव्हा ठरवायचं की आपण सर्वात आधी कोणता चॅप्टर वाचणार आहोत आणि कोणता झाल्यावर कोणता वाचणार आहोत. आता जसं मी संसद हा टॉपिक जर वाचली तर संसद हा टॉपिक झाल्यावर लगेच दुसरा टॉपिक असेल कोणता, दुसरा दुसरा टॉपिक या ठिकाणी आहे संसदीय समित्या आणि म्हणजे संसद झाल्याच्या नंतर सर्वोच्च न्यायालय वगैरे आहे. तर मी तसं न करता काय करणार, संसद संसद वाचून झाल्यावर लगेच राज्य विधिमंडळ वाचणार. या ठिकाणी सुद्धा राष्ट्रपती राष्ट्रपती जेव्हा मी वाचायला घेतली तर राष्ट्रपती वाचून झालं नंतर राज्य राज्यपाल मी वाचणार आणि या ठिकाणी सुद्धा पंतप्रधान वाचून झाल्यावर मुख्यमंत्री. त्या म्हणजे हे कसं केंद्राचं सरकार आणि राज्याचं सरकार याच्यामध्ये कसं थोडंसं असं म्हणजे साम्य आहे, म्हणजे साम्य म्हणता येणार नाही, म्हणजे सारख्या गोष्टी आहेत, त्यामुळे त्या स म्हणजे समजायला सोपं जाते. तर अशा पद्धतीनं वाचायचं. तर अंडरलाईन कसं करायचे, क कशा पद्धतीने केलं आहे मी ते दाखवत आहे. तर जे आपण पी वाय क्यू व्यवस्थित रीड केलं असेल तर आपल्याला समजते की कोणता महत्त्वपूर्ण आहे. तर जसं यश हे क्रिप्स म्हणजे सर स्टॅफोर्ड क्रिप्स एकोणीसशे बेचाळीस भारतात आला, तर हे कॅबिनेट मिशन, कॅबिनेट मिशनमध्ये कोण समाविष्ट होते हे हे महत्त्वाचं आहे, तर ते मी अंडरलाईन केलेली आहे. तर लॉरेन्स क्रिप्स आणि अलेक्झांडर हे कॅबिनेट मिशनमध्ये होते, तर ते केव्हाची आहे ते, तर जे महत्त्वपूर्ण आहेत त्या गोष्टी आता या ठिकाणी मी हायलाईट केलेली आहे की अकरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस डॉक्टर राजेंद्र प्रसाद राजेंद्र प्रसाद आणि एस सी मुखर्जी. तर या ठिकाणी राजेंद्र प्रदा प्रसाद हे काय होते, अध्यक्ष होते आणि एस सी मुखर्जी हे उपाध्यक्ष होते. त्याचप्रमाणे बी एन राव घटनात्मक सल्लागार. जेव्हा मला रिव्हिजन करायची असेल तेव्हा मग मी काय करणार, तर ज्या हायलाईट केलेल्या गोष्टी आहेत त्या रिवाईज करणार.
आणि एवढ्यावरच नाही तर स्वतःलाच प्रश्न विचारायचं. म्हणजे जसं आता उद्दिष्टांचा ठराव, तर उद्दिष्टाचा ठराव कोणी मांडला? जवाहरलाल नेहरू. तर केव्हा मांडला? तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला. तर असे स्वतःलाच प्रश्न विचारून आणि जर पुस्तक रीड केलं तर आपल्याला कंटाळवाणी वाटत नाही आणि म्हणजे त्यामध्ये लिंक आपली लागत असते आणि ते व्यवस्थित रीडिंग होत असते. आता उदाहरणामध्ये इतिहास बघा, इतिहास आपण महात्मा ज्योतिबा फुले जर घेतलं तर त्यामध्ये हे जे समाधान महाजन सरांची पुस्तकं हे एक प्रकारे नोट्सच आहे, पण तरी पण आपल्याला यामध्ये सुद्धा आपल्याला काही व्हेरी I am P बाबी आपल्याला ला दिसतात. जसं थॉमस पेन यांच्या the the rights of man हा ग्रंथ आहे, हा याचा प्रभाव महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावर होता. त्याचप्रमाणे हे जे कबीर साधूच्या पंथांचा स्वतःचा उल्लेख एका ठिकाणी त्यांनी कबीर साधू साधूच्या पंथांचा असं केलं. हे ज्या महत्त्वपूर्ण बाबी आहेत ते हायलाईट केलेले आहे. त्यांना महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंगसुद्धा म्हटलं जाते. तर लहुजी बुडा यांच्याकडून दांडपंड प दांडपट्ट्याचे त्यांनी प्रशिक्षण घेतले. ज्या महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत त्या हायलाईट करायच्या. तर ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे वाचन म्हणजे वाचन करताना कुठं समजते आपल्याला, तर सर्वात आधी आयोगाचे पी वाय क्यू अभ्यासक्रम ह्या गोष्टी जर आपण दोन तीनदा रीड केलं व्यवस्थित, जरी अभ्यास झालेला नसला तरी आधी रीड करायचं ते, त्यावरून आपल्याला मग नंतर पुस्तक समजत असते ना. आणि मग नंतर एक एक पुस्तक घ्यायची, एका पुस्तकीला तुम्ही पंधरा वीस दिवस लावलं तरी काही हरकत नाही, त्यामुळे संकल्पना संकल्पना क्लिअर होत असते. तर अशा पद्धतीने हे सांगितलं आहे.